नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहिती आहे एकोणतीस मार्चला शनी हा कुंभ राशीतून मीन राशीमध्ये येत आहे आणि त्याचे परिणाम आपण आतापर्यंत मेष, वृषभ आणि मिथुन या तीन राशीवर काय होणार हे सांगितलेले आहे. आज आपण कर्क राशी यावरती त्याचा परिणाम काय होणार आहे हे बघायचं आहे. इन्स्टावर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच पूर्ण रील तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये आपल्याला डिटेलमध्ये बघायला मिळेल आणि तिथून तुम्ही यूट्यूब चॅनल आपलं सबस्क्राईब करू शकता. नक्कीच तुम्हाला या आपल्या व्हिडिओचा आणि या कंटेंटचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि वीस हजार सबस्क्रायबर काही दिवसापूर्वीच केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. वळूया आपल्या विषयाकडे. शनी दबक्या पावलाने शनी महाराज गुरु राशीमध्ये येत आहेत, मीन राशीमध्ये येत आहेत. सांगितलेलं आहे की गुरुची गुरु आणि शनी हे एकमेकांचे शत्रू असल्यामुळे ज्योतिषशास्त्रामध्ये जो शनी मीन राशीमध्ये येत आहे तो तितकासा चांगला आहे असं आपण म्हणू शकत नाही. तर तो कर्क राशीमध्ये कोणत्या स्थानामध्ये येतो हे आपण बघायचं आहे. जर या ठिकाणी चार हा अंक प्रथम धरला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे कर्क राशीला हा शनी येतो नवव्या स्थानामध्ये. आपल्याला माहिती आहे कर्क रास ही चंद्राची रास आहे आणि चंद्र आणि शनी यांचे स्वभाव हे अत्यंत वेगळे आहेत, विरुद्ध आहेत. ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र आणि शनी यांची युती असते असं समज ज्योतिषशास्त्रामध्ये समजलं जातं की तो विष योग कुंडलीमध्ये होत असतो. याचं कारण असं आहे की विरुद्ध स्वभावाचे जेव्हा ग्रहच काय पदार्थ सुद्धा जेव्हा एकत्र तयार येतात त्यावेळेला त्याच्यामध्ये विष तयार होतं हे आपल्याला माहिती आहे. त्याच पद्धतीनं ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचं सुद्धा आहे. कारण चंद्र हा अडीच दिवसानंतर स्वतःची रास बदलतो आणि शनी हा अडीच वर्षानंतर स्वतःची रास बदलतो. याचा अर्थ ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा चंचल आहे हे आपल्याला माहिती आहे आणि शनी हा तसा आळशी ग्रह आहे, म्हणजे अडीच वर्षानंतर तो स्वतःची रास बदलतो, म्हणजे त्याची चाल ही अत्यंत सावकाश आहे. त्यानंतर चंद्र हा चंचल आहे, अविचारी आहे. त्याच्याच विरोधामध्ये शनी हा ग्रह कसा आहे, अतिविचारी आहे.
एक गोष्ट ठरवल्यावरती तो अनेक वर्षापासून चिकाटी ठेवून तो शेवटपर्यंत काम पूर्णत्वास नेणारा असा हा शनिग्रह आहे. तर असे हे दोन विरुद्ध स्वभावाचे जर तुमच्या कुंडलीत एकत्र आहेत का तुम्ही चेक करू शकता, असतील तर तुम्ही सुद्धा आम्हाला संपर्क करू शकता. तर आता आपण बघायचं आहे की कर्क राशीला नवव्या स्थानामध्ये हा शनी येतो. नववं स्थान हे आपल्याला माहिती आहे, भाग्यस्थान आहे, अध्यात्माचं स्थान आहे. तुम्ही नक्कीच अध्यात्माच्या मार्गाला लागू शकता आणि त्याचा जे काही नामस्मरण, जे काही तुम्ही प्रवास कराल या काळामध्ये, येणाऱ्या अडीच वर्षामध्ये, ते नक्कीच तुम्हाला आयुष्यभर फायदेशीर ठरतील. म्हणजे कर्क राशीला हा भाग्यस्थानातला येणारा शनी हा चांगलं घेऊन येणारा आहे. आता त्याच शनीची दृष्टी कितव्या स्थानावरती पडती? कर्क राशीच्या तिसऱ्या स्थानावरती. तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीनं पराक्रम या दोन अडीच वर्षामध्ये गाजवू शकता. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. शैक्षणिक क्षेत्रामध्ये नक्कीच तुम्ही याचा फायदा उठवू शकता. त्यानंतर त्याच शनिग्रहाची दृष्टी दहाव्या स्थानावर पडते, म्हणजे कर्क राशीपासून एक दोन तीन चार पाच सहा सहाव्या स्थानावरती आहे. थोडंसं तब्येतीकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. आजार म्हणजे संसर्गजन्य आजार होणार नाहीत, हाडाची दुखणी होणार नाहीत, शरीराची दुखणी होणार नाहीत, याच्यावरती तुम्हाला कर्क राशीच्या लोकांना काळजी घ्यावी लागेल. आणि तुम्हाला जर नक्की हे आहेच की व्यवस्थित कुंडली, लग्न कुंडली बघितल्यानंतर आपण शनीचे जे काय परिणाम प्रत्येक राशीनुसार आणि लग्न कुंडलीनुसार होणार आहे ते आपण डिटेलमध्ये बघू शकतो. परंतु या ठिकाणी आपण ओव्हरऑल सांगितलेलं आहे की कर्क राशीला शनी मीन राशीत येणार कसं जाणार आहे. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच विचारू शकता. जन्मवेळ, जन्मतारीख तुम्ही पाठवायची आहे, आम्ही नक्कीच तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन करू. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्त करून कर्क राशीच्या लोकांना. नमस्कार.